जळगाव शहरातील शिवराम नगर भागात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या मुक्ताई बंगल्यात चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. मागील महिन्यातच खडसे यांच्या स्नुषा आणि मंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंपावर झालेल्या दरोड्याची घटना ताजी असतानाच आता थेट त्यांच्या जळगावमधील निवासस्थानी झालेल्या चोरीमुळे राजकीय नेत्यांची घरे सुद्धा सुरक्षित नसल्याचं दिसून आलंय. प्राप्त माहितीनुसार एकनाथ खडसे हे बहुतांशी मुक्ताईनगर इथे वास्तव्यास असल्याने जळगावमधील शिवरामनगर येथील मुक्ताई बंगल्याला काही दिवसांपासून कुलूप होतं. सकाळी नेहमीप्रमाणे कर्मचारी बंगल्यावर आले असता दाराचं कुलूप तुटलेलं दिसलं. घरात प्रवेश करून पाहणी केली असता आतील सामान अस्ताव्यस्त फेकलेलं आढळलं. त्यानंतर चोरी झाल्याचं स्पष्ट झालंय. कर्मचाऱ्यांनी तात्काळ एकनाथ खडसे यांना माहिती दिली. त्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने मुक्ताई बंगल्याकडे धाव घेतली. घटनास्थळी पंचनामा सुरू असून पोलिसांचा तपास सुरू आहे. एका प्रमुख राजकीय नेत्याच्या निवासस्थानी चोरी झाल्याने जळगाव शहराच्या कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या चोरीत नेमके किती नुकसान झालंय आणि कोणकोणत्या वस्तू चोरीला गेल्यात हे पोलिसांच्या तपासानंतरच स्पष्ट होणार आहे. दरम्यान परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून चोरांचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
नेमकी अ, काय माहिती आहे आता?
या ठिकाणी एक अ, चोरी झालेली आहे.
वर माया बी घेऊन रे पुरे.
या ठिकाणी घरातून जवळपास अ, सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम अ, वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. त्याचबरोबर नगद कॅश पस्तीस हजार रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर अ, घरामध्ये केअरटेकर नाही, त्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
मला मान नको ताणू मान साऱ्या वाकडी जाईन ना मग पडसे.
सर, किती अ, नेमके चोरटे होते, काही आले का C C T व्हीमध्ये?
C C T V footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या C C T V footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
सर, काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक अंदाज?
या ठिकाणाहून जवळपास सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश पस्तीस रुपये पस्तीस हजार रुपये कॅश गेलेली आहे.
घटना कशी समोर आली सर नेमकी?
या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते रात्री नऊ वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते.
थोडं एका रंगेत घ्या ना.
जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे.
त्यांना घ्यायला सांगा.
गुन्हा नोंदला गेला?
सर, डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे काय आले आहेत का सर?
बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
काय आलं आहे का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट्स वगैरे?
सध्या काम चालू अजून निष्पन्न झालेलं नाही आहे.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला.
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथ पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आले सर?
जवळपास अ, स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे असे दोन पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेतात.
ठीक ठीक आहे.
Thank you.